सार्थ श्री दासबोध दशक 18 समास 5 करंट परीक्षा निरूपण. श्रीराम. धान्य उदंड मोजिले, परित्या मापे नाही बक्षिले. विवरल्याविण तैसे झाले प्राणी मात्रासी. पाठ म्हणता वरेना, पुसता काहीच कळेना. अनुभव पाहता अनुमानामध्ये पडे. शब्दरत्ने परीक्षावी, प्रत्ययाची पाहून घ्यावी. एरते अवघी सांडावी एकीकडे. नाव रूप अवघे सांडावे, मग अनुभवास मांडावे. सार सार एकची करावे हे मूर्खपण. लेखके कुळ समजवावे किंवा अवघेच वाचावे. येणे दृष्टांते समजावे कोणीतरी. जेथे नाही समजावीस तेथे अवघी कुसमुस. पुसो जाता वसवस वक्ता करी. नान शब्द एक वटिले, प्रचिती विण उपाव केले. परिते अवघेच व्यर्थ गेले फडप्रसंगी. पसेवरी वैरण घातले, तातडीने जाते ओढिले. तेणे पीठ बारीक झाले हे तो घडेना. घासा मागे घास घातला, अवकाश नाही चावायाला. अवघा बोकणा भरिला पुढे कैसे. ऐका फडणीसीचे लक्षण, विरंग जाऊ ने दीक्षण. समस्तांचे अंतःकरण सांभाळीत जावे. सूक्ष्म नामे सुखे घ्यावी, तितुकी रूपे ओळखावी. ओळखोन समजवावी श्रोतयांसी. समस्या पुरता सुखी होती, श्रोते अवघे आनंदती. अवघे क्षणक्षणा वंदिती गोसावियांसी. समस्या पुरता वंदिती, समस्या न पुरता निंदिती. गोसावी चिणचिण करती कोण्या हिशेबे. शुद्ध सोने पाहोन घ्यावे, कसी लावणी तावावे. श्रवण मनने जाणावे प्रत्ययासी. वैद्याची प्रचितेना, व्यथा परती होयेना. आणि रागीचा बेजना कोण्या हिशेबे. खोटे कोठेची चालेना, खोटे कोणास मानेना. त्या कारणे अनुमाना खरे आणावे. लिहिणे न घेता व्यापार केला, काही एक दिवस चालिला. पुसता सुरनीस भेटला तेव्हा खोटे. सर्व अवघे हिशेबी ठावे, प्रत्यक्ष साक्षीने बोलावे. मग सुरनीसे काय करावे सांगा नाका. स्वये आपणची गुंते समजावीस कैसे होते. नेणता कोणी एकते आपदो लागती. बळे विण युद्धास गेला, तो सर्वस्वे नागवला. शब्द ठेवावा कोणाला कोण कैसा. जे प्रचितीस आले खरे, तेची घ्यावे अत्यादरे. अनुभवे विण जे उत्तरे, ते फलकटे जाणावी. शिकवू जाता राग चढे, परंतु पुढे आदळ घडे. खोटा निश्चय तात्काळ उडे लोकामध्ये.
खरे सांडूनी खोटे घेणे भकादेस काय उणे, त्रिभुवनी नारायणे न्याय केला. तो न्याय सांडिता शेवटी अवघे जगची लागे पाठी, जनी भंड भांडो हिंपुटी किती व्हावे. अन्याय बहुतांस पुरवले हे देखिले ना ऐकिले, वेडे उगेची भरी भरले असत्याचे. असत्य म्हणजे तेची पाप, सत्य जाणावे स्वरूप, दोहीमध्ये साक्षेप कोणाचा करावा. मायेमध्ये बोलणे चालणे साचे, माया नसता बोलणे कैचे, या कारणे निशब्दाचे मूळ शोधावे. वाच्यांश जाणोनी सांडावा, लक्षांश विवरून घ्यावा, या कारणे निशब्द मुळाचा गोवा ढळेना. अष्टधा प्रकृती पूर्वपक्ष, सांडून लक्षी लावावे लक्ष, मननशीळ परमदक्ष तोची जाणे. नाना भूसाणी कण एकची म्हणे अप्रमाण, रस चोवडिया कोण शहाणा सेवी. पिंडी नित्यानित्य विवेक, ब्रह्मांडी सारा सार अनेक, सकळ शोधून या एक सार घ्यावे. माये करिता कोणी एक अन्याय आणि व्यतिरेक, ते माया नसता विवेक कैसा करावा. तत्वे तत्व शोधावे, महावाकी प्रवेशावे, आत्मनिवेदने पावावे समाधान. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे करंट परीक्षा निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम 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 श्रीराम.